सांगलीच्या शिराळा बसस्थानक शेजारी सापडले दुर्मिळ आणि जगातील सर्वात मोठ्या पतंगापैकी एक असलेले ॲटलास मॉथ. जगातील सर्वात मोठ्या पतंगापैकी एक असलेले ॲटलास मॉथ शिराळा येथील बसस्थानकाशेजारी असणाऱ्या पंचायत समिती सभापती निवासस्थानाच्या आवारात दिसले. हे पतंग म्हणजेच फुलपाखरू सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत येथे लावण्यात आलेल्या पडद्यावर विसावले होते. त्याच्या पंखाच्या टोकाला नागाचं तोंड आणि आकार दिसत होता. त्यामुळे शिराळ्यात नागाचं फुलपाखरू आलं ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे हे पतंग पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. या ठिकाणी असणारे व्यावसायिक संजय यादव, राजेंद्र सावंत, सुनंदा सावंत, पूजा सावंत यांनी हे फुलपाखरू पाहिलं. जवळपास 11 इंच मोठं हे फुलपाखरू होतं. महत्त्वाचं म्हणजे याच्या दोन्ही पंखाच्या टोकाला नागाचं तोंड आणि आकार दिसत होता. त्यामुळे येथील नागपंचमी, जिवंत नागपूजा आज फुलपाखरू यांच्या दोन्ही पंखावर नागाचं तोंड, यामुळे संजय यादव, पूजा सावंत यांनी फोटो काढले. यानंतर नागाचं फुलपाखरू शिराळ्याच्या बसस्थानकाजवळ अशा माहिती शहरात पसरले. त्यामुळे बसस्थानकावरील प्रवाशांनाही हे समजलं. हे पतंग पाहण्यासाठी समजेल तसे या परिसरात लोकांनी गर्दी केली. काहींनी गुगलवर या प्रजातीबद्दल माहिती शोधली असता ते दुर्मिळ आणि जगातील सर्वात मोठ्या पतंगापैकी एक असलेले ॲटलास मॉथ आहे हे समजलं.
नमस्कार, माझे नाव पूजा प्रकाश सावंत. मी शिराळा येथे राहते. आमचा स्टँडवर स्वतःचा चहाचा व्यवसाय आहे. मी शनिवारी सकाळी 9च्या दरम्यान स्टँडवर गेले असताना मला ते सभापती निवासच्या भिंतीवर ते फुलपाखरू दिसले. त्याच्या पंखावर नागाच्या तोंडासारखे आकार होता. ते पाहून मला खूप उत्सुकता वाटली. ते मी गुगलवर सर्च केले असता त्याचे नाव ॲटलास माउथ आहे हे मला कळले. ते पाखरू पाहण्यासाठी स्टँडवर खूप गर्दी झाली होती. धन्यवाद.
शिराळा नागपंचमी आणि नाग याचं एक वेगळंच नातं आहे. याचा अनेक प्रत्यय असा आला की शिराळा बस स्थानकाच्या पिछाडी सभापती निवास आहे. याच ठिकाणी बाहेरच्या बाजूला राजू सावंत यांचा चहाचा एक चहाची छोटी टपरी आहे. याच्या मागच्या साईडला एक हिरव्या रंगाचा पडदा घातला होता सावलीसाठी आणि सकाळी 9च्या दरम्यान राजू सावंत, त्यांच्या पत्नी सुनंदा सावंत व त्यांची सून पूजा सावंत हे आणि संजय यादव तेथीलच एक व्यावसायिक आहेत, यांनी या पडद्यावर मोठे फुलपाखरू पाहिले. त्यांनी ते जवळून पाहिले असता त्या दोन्ही पंखांना नागाचा आकार आलेला दिसला. या फुलपाखरांचे त्यांनी फोटो काढले आणि व्हॉट्सअपवर फिरल्यावर सगळीकडे हे समजले की शिराळ्यामध्ये नागाचे फुलपाखरू आले आहे आणि नागरिकांनी हे पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. याबाबत त्यांनी ज्यावेळी गुगलवर सर्च केले त्या हे ॲटलास मॉथ म्हणून एक फुलपाखरू आहे याचे हे असल्याचे दिसले आणि हे अशा खंडात आढळले जाते. हे फुलपाखरू पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. त्यावर असणारे नागचिन्ह, नागाचा आकार हे याचे मोठे कौतुक दिसत होते.
Bureau report, SBN Marathi, Sangli.